कानडी कंडक्टरचा गुन्हा लपवण्यासाठी कन्नडिगांचा महाराष्ट्र बसवर हल्ला. कर्नाटकात जाणारी लालपरी थांबली. कोल्हापूर, सोलापूर, सांगलीसह सीमावर्ती भागातल्या प्रवाशांचा खोळंबा. कर्नाटकमध्ये महाराष्ट्र एसटी महामंडळाच्या चालकाला मारहाण केल्यानंतर महाराष्ट्रातून कर्नाटकात जाणारी वाहतूक थांबवलेली आहे. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी तसे आदेश दिले आहेत. केवळ कोल्हापुरातूनच नाही तर सर्वच आगारातून कर्नाटकात एसटी बसची सेवा थांबवली आहे. त्यामुळे महाराष्ट्रातून कर्नाटकात जाणाऱ्या प्रवाशांची मात्र गैरसोय होत असल्याचे समोर येत आहे. कोल्हापूर, सांगली, सोलापूर या सीमेलगतच्या जिल्ह्यातून खूप मोठ्या संख्येनं प्रवासी या दोन्ही राज्यात ये जा करत असतात. मात्र या घटनेचे पडसाद पुण्यासह कोल्हापुरात देखील उमटल्याचं बघायला मिळालं. ठाकरेंच्या शिवसेनेकडून जोरदार आंदोलन करण्यात आलं. यावेळी कर्नाटकातील बसला आंदोलकांनी काळं फासत निषेध नोंदवला होता. कर्नाटक चित्रदुर्ग येथे महाराष्ट्र एसटी मंडळाच्या एसटी बससह चालकाच्या तोंडाला काळं फासल्याची धक्कादायक घटना घडली. कर्नाटक नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी चालकाला मारहाण करत तोंडाला काळं फासलं होतं. त्यामुळं हा निर्णय घेण्यात आला आहे.